कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वस्तू आणि सेवा कराच्या नवीन दरांची उद्यापासून अंमलबजावणी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज संध्याकाळी पाच वाजता राष्ट्राला संबोधित करणार. अमेरिकेच्या एच वन बी व्हिसासाठीची शुल्कवाढ ही फक्त नव्या अर्जदारांसाठी असून ही रक्कम फक्त एकदाच भरायची असल्याचं व्हाईट हाऊसचं स्पष्टीकरण. ऑस्ट्रेलिया, बेल्जियम, ब्रिटन आणि कॅनडासहित दहा देश उद्या स्वतंत्र पॅलेस्टाईन देशाला मान्यता देणार. आणि चीन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीचा अंतिम फेरीत प्रवेश. आज सामना कोरियाशी. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर रचनेत सुधारणा करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय उद्यापासून लागू होणार आहे. त्यामुळे अनेक क्षेत्रातल्या उत्पादनांच्या किमतीवर तसंच ग्राहकांवर याचा सकारात्मक परिणाम होणार आहे. जीएसटी पुनर्रचनेचा ऑटोमोबाईल क्षेत्रावर होणारा परिणाम जाणून घेऊया.
नवरात्र किंवा विजयादशमी निमित्त नवीन वाहन खरेदी करू इच्छिणाऱ्यांना जीएसटी कररचनेतल्या बदलाचा फायदा होणार आहे. नव्या कररचनेनुसार ऑटोमोबाईल क्षेत्रातले जीएसटी दर कमी करण्यात आले आहेत. दुचाकी आणि लहान कारवरील जीएसटी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के करण्यात आला आहे. मोठ्या कारवर चाळीस टक्के जीएसटी आकारला जाईल, मात्र या वाहनावरचा उपकर रद्द करण्यात आला आहे. परवडेल अशा दरात ही वाहनं उपलब्ध होतील. अनेक ऑटोमोबाईल कंपन्यांनी नव्या जीएसटी दररचनेनुसार वाहनांचे नवे दर जाहीर केले आहेत. मारुती सुझुकी या कंपनीनं आपल्याकडील विविध कारच्या नव्या किमती जाहीर केल्या असून सणासाठी नव्या ऑफरही दिल्या आहेत. एकूणच या निर्णयामुळे ग्राहक आणि व्यावसायिक दोन्ही बाजूनं उत्साहाचं वातावरण आहे. किमती कमी झाल्यामुळे नवी वाहनं बाजारात येतील आणि ऑटोमोबाईल क्षेत्राला चालना मिळेल. याचा थेट फायदा तरुण, व्यावसायिक आणि कनिष्ठ मध्यमवर्गीयांना होणार आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज संध्याकाळी पाच वाजता राष्ट्राला संबोधित करणार आहेत. आकाशवाणी आणि दूरदर्शनवरून त्यांच्या भाषणाचं थेट प्रसारण होईल. यामुळे आकाशवाणी मुंबईवरून संध्याकाळी पाच वाजता प्रसारित होणारं बातमीपत्र आज चार वाजून छप्पन्न मिनिटांनी प्रसारित होईल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सुरू करण्यात आलेल्या सेवा पर्वाअंतर्गत नमो युवा रन हा उपक्रम देशभरात विविध ठिकाणी राबवला जात आहे. या उपक्रमामध्ये युवक युवती मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत. अंमली पदार्थ मुक्त देशाच्या निर्मितीच्या सामूहिक मोहिमेमध्ये देशातल्या युवकांची शक्ती, ऊर्जा आणि दृढनिश्चय याचा उपयोग करणं हे या कार्यक्रमाचं प्रमुख उद्दिष्ट आहे.
केंद्रीय जलशक्ती राज्यमंत्री राजभूषण चौधरी आणि भाजप खासदार मनोज तिवारी यांनी आज नवी दिल्ली इथं नमो युवा रन कार्यक्रमाला हिरवा झेंडा दाखवला. यामध्ये राजधानीतले तरुण हजारोंच्या संख्येत सहभागी झाले होते. मुंबईमध्ये देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप युवा मोर्चाच्या नमो युवा रन फॉर नशामुक्त भारत या दौडीला हिरवा झेंडा दाखवला. नशामुक्त भारत, नशामुक्त महाराष्ट्र आणि नशामुक्त मुंबई या संकल्पनेवर आधारित या नमो रन मॅरेथॉनमुळे आपली तरुणाई देशभक्तीला प्राधान्य देईल, तसंच देशाला सर्वोच्च स्थानी नेण्याच्या आणि देशाला आत्मनिर्भर करण्याच्या ध्यासानं प्रेरित होईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. सेवा आणि सुशासनाच्या मार्गावरून चालताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार देशाच्या सर्वसमावेशक प्रगतीसाठी प्रयत्नशील आहे. केंद्र सरकारनं देशात युपीआय क्रांती घडवून आणल्यामुळे डिजिटल व्यवहारात वाढ झाली आहे. यामुळे डिजिटल पेमेंट करणं सोपं आणि सुरक्षित झालं आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
केंद्र सरकारनं गेल्या दशकभरात तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक बदल घडवून आणले. युनिफाईड पेमेंट सिस्टीम म्हणजेच युपीआय हा या बदलातला महत्त्वपूर्ण भाग आहे. दोन हजार सोळाला देशात युपीआय सुविधा सुरू झाली. विविध बँक खाती एकाच ॲप्लिकेशनमध्ये एकत्र आल्यामुळे पेमेंट करणं सुलभ झालं. युपीआयमुळे झालेल्या फायद्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात म्हणाले,
साथियों, यूपीआई का हमारा प्लेटफॉर्म आज दुनिया को अजूबा कर रहा है. हमारे में सामर्थ्य है. रियल टाइम ट्रांजैक्शन में पचास परसेंट अकेला भारत यूपीआई के माध्यम से कर रहा है.
गेल्या नऊ वर्षात युपीआयचा मोठ्या प्रमाणात विस्तार झाला आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये युपीआयद्वारे वीस अब्ज रुपयांपेक्षा जास्त पैशांचा व्यवहार झाल्याची नोंद आहे. युपीआयमुळे मोठ्या व्यापाऱ्यांपासून छोट्या विक्रेत्यांपर्यंत सगळ्यांनाच फायदा झाला आहे. युपीआयचा विस्तार आता देशासह आंतरराष्ट्रीय पातळीवरही झाला आहे. संयुक्त अरब अमिराती, भूतान, बांगलादेश, श्रीलंका, मॉरिशस, फ्रान्स यांसारख्या देशातही आता युपीआयचा वापर होत आहे. कॅशलेस अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करण्यात आणि आर्थिक समावेशनाला चालना देण्यात युपीआयनं महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
एच वन बी व्हिसासाठीची शुल्कवाढ ही फक्त नव्या अर्जदारांसाठी असून ही रक्कम फक्त एकदाच भरायची आहे, असं अमेरिकेतल्या व्हाईट हाऊसच्या माध्यम प्रवक्ता केरोलिन लिविट यांनी काल प्रसिद्ध केलेल्या निवेदनात स्पष्ट केलं. एच वन बी व्हिसाचं शुल्क दोन ते पाच हजार अमेरिकन डॉलरवरून वाढवून ते एक लाख डॉलर करण्याचा निर्णय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतला आहे. त्यामुळे अनेक कुटुंबांना फटका बसणार असून अमेरिकन प्रशासनानं याचा विचार करावा, अशी प्रतिक्रिया भारतानं दिली होती. त्यानंतर अमेरिकेचं हे स्पष्टीकरण आलं आहे. जे एच वन बी व्हिसाधारक सध्या अमेरिकेबाहेर आहेत त्यांना एक लाख डॉलर भरण्याची आवश्यकता नाही, तसंच व्हिसाचं नूतनीकरण करण्यातही या निर्णयामुळे अडचण येणार नाही, असं लिविट यांनी समाजमाध्यमावरल्या पोस्टद्वारे सांगितलं.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इस्रायलच्या लष्करानं गाझा शहर आणि परिसरात कालही हल्ले सुरूच ठेवले. त्यात आतापर्यंत किमान साठ पॅलेस्टिनींचा मृत्यू झाला आहे. इस्रायलच्या लष्करानं केलेल्या हल्ल्यात गेल्या दोन आठवड्यात वीस उंच इमारती पडल्या आहेत. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीपासून पाच लाख गाझावासी विस्थापित झाले असल्याचं वृत्त इस्रायली माध्यमांनी दिलं आहे. ऑस्ट्रेलिया, बेल्जियम, ब्रिटन आणि कॅनडासहित दहा देश उद्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेच्या वार्षिक अधिवेशनापूर्वी स्वतंत्र पॅलेस्टाईन देशाला मान्यता देणार आहेत. या पार्श्वभूमीवर इस्रायल हल्ले करत आहे. इस्रायलच्या हल्ल्यात गेल्या दोन आठवड्यात वीस उंच इमारती पडल्या आहेत. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीपासून पाच लाख लोकांनी गाझा शहरातून पलायन केलं असल्याचं वृत्त इस्रायली माध्यमांनी दिलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज मोरोक्कोच्या दौऱ्यावर जात आहेत. संरक्षण मंत्र्यांचा हा उत्तर आफ्रिकी राष्ट्राचा पहिलाच दौरा असेल. या दौऱ्यात मोरोक्कोचे संरक्षण मंत्री अब्देल लतीफ लौदेई यांच्यासोबत संरक्षण, धोरणात्मक आणि उद्योग सहकार्य मजबूत करण्यासाठी द्विपक्षीय बैठक होणार आहे. तसंच बेरेचीड इथं टाटा ॲडव्हान्स्ड सिस्टम्स मोरोक्कोच्या विलड आर्म प्लॅटफॉर्मसाठीच्या नवीन उत्पादन प्रकल्पाच्या उद्घाटन कार्यक्रमालाही राजनाथ सिंह उपस्थित राहणार आहेत. आफ्रिकेतला हा पहिलाच भारतीय संरक्षण उत्पादन संयंत्र प्रकल्प असून आत्मनिर्भर भारत उपक्रमाअंतर्गत भारताच्या संरक्षण उद्योगाच्या जागतिक स्तरावरील पदचिन्ह प्रतिबिंबित करणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे, असं सिंह यांनी समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. भारत आणि मोरोक्को यांच्यात या दौऱ्यात संरक्षण क्षेत्रातल्या सहकार्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी होणार असून यामुळे द्विपक्षीय संरक्षण संबंधाचा विस्तार करण्यासाठी मदत होणार असून यामध्ये देवाणघेवाण, प्रशिक्षण आणि औद्योगिक संबंध यांचा समावेश असेल. अमेरिका भारत व्यापार करारावरील चर्चेला गती देण्यासाठी भारताचं शिष्टमंडळ घेऊन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल उद्या अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. उभय देशातील परस्पर फायदेशीर व्यापार करार लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या उद्देशानं चर्चा पुढे नेण्याची या शिष्टमंडळाची योजना असल्याचं मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलं आहे. चीन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीनं पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. चीनमध्ये शेंजेन इथं आज दुपारी होणाऱ्या अंतिम सामन्यात त्यांची लढत कोरियन जोडीशी होणार आहे. किम ओन हो आणि सेओ सेउंग जे ही कोरियन जोडी जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असून विश्वविजेती देखील आहे. उपांत्य फेरीत त्यांनी मलेशियाची ऑलिम्पिक विजेती जोडी आरोन चिया आणि सो ओई इक यांचा एकवीस सतरा, एकवीस चौदा असा पराभव केला होता. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर फोरमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान सामना होणार आहे. दुबईत भारतीय वेळेनुसार रात्री आठ वाजता या सामन्याला सुरुवात होईल.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवा कराच्या नवीन दरांची उद्यापासून अंमलबजावणी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज संध्याकाळी पाच वाजता राष्ट्राला संबोधित करणार. अमेरिकेच्या एच वन बी व्हिसासाठीची शुल्कवाढ ही फक्त नव्या अर्जदारांसाठी असून ही रक्कम फक्त एकदाच भरायची असल्याचं व्हाईट हाऊसचं स्पष्टीकरण. ऑस्ट्रेलिया, बेल्जियम, ब्रिटन आणि कॅनडासहित दहा देश उद्या स्वतंत्र पॅलेस्टाईन देशाला मान्यता देणार. आणि चीन मास्टर बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीचा अंतिम फेरीत प्रवेश. आज सामना कोरियाशी. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.